नमस्कार, MAVAL 24 TAAS मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. मावळ तालुक्याचं मुख्यालय असलेल्या वडगाव नगरपंचायत हद्दीतील मोरया प्रतिष्ठानच्या वतीनं आरोग्य हमी प्रत्येकासाठी आणि विविध शासकीय दाखले या उपक्रमाचं उद्घाटन मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या हस्ते होत आहे. मोरया महिला प्रतिष्ठान, मोरया प्रतिष्ठानच्या वतीनं या उपक्रमाचं आयोजन गेल्या अनेक वर्षापासून होत आहे. मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त प्रथम लोकनियुक्त वडगाव नगर पंचायतीचे कार्यक्षम नगराध्यक्ष मयूरदादा ढोरे यांच्या पुढाकारातनं या कार्यक्रमाचं उद्घाटन होत आहे. या उद्घाटन प्रसंगी किशोर सातकर, पंढरीनाथ ढोरे उपस्थित झालेले आहेत. प्रत्येक महिलांना या ठिकाणी ज्या योजना आहेत, योजना देण्यात येत आहे. तर ज्येष्ठ माता यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आलेलं आहे. या उपक्रमाची पाहणी
विचारा काय
मावळचे आमदार सुनील शेळके करीत आहेत. तर
सकाळपासून किती झाले? 60 कार्ड झाले.
मावळचे आमदार सुनील शेळके या ठिकाणी स्वतः चौकशी करत आहेत.
आता पहिले त्यांचे नोंद करून देतो की लगेच देतो कार्ड?
आता डाउनलोड करून आम्ही त्यांना प्रिंट देतोय पलीकडे.
बरं,
ज्यांना PDF हवे असेल त्यांना PDF पण देतो.
आपण साधारणतः आता किती दिवस चालू ठेवायचं प्लॅनिंग केलं?
आता सुरुवातीला 8 दिवस, रिस्पॉन्स वाढला तर कंटिन्यू चालू ठेवायचं.
पण तुम्ही लोकांना याच्यामध्ये थोडीशी असे काय माहितीसाठी चालू ठेवले का जाहिराती?
रिक्षा फिरवतो. आज पहिला दिवस आहे.
आयुष्यमान भारतात कुठले कुठले घेतलं?
आयुष्यमान भारत मुंबई.
हा नाही या.
लावलाय का? लावलाय. तुम्ही लावा ना.
एक खुर्ची घ्या ना सगळी बाजूला.
तुम्ही लावलाय.
अण्णा, काय सांगाल, या उपक्रमाला भेट दिलेली आहे? मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांनी या उपक्रमाला भेट दिलेली आहे. अण्णा, काय सांगाल नेमकं?
आयुष्यमानचे वडगाव शहराचे त्यांच्या मित्र परिवारानं आयुष्यमान भारत योजना आणि वेगवेगळ्या शासकीय योजनेचा शहरातील नागरिकांना लाभ मिळावा याकरता या ठिकाणी आज केंद्र सुरू केलेलं आहे. आज सकाळपासून जवळपास 65 ते 70 वयोवृद्धांनी या योजनेमध्ये आपले फॉर्म भरून त्यांना तात्काळ लगेच सर्टिफिकेट देखील देण्याचं काम या ठिकाणी केलं जाते. एक सुज्ञ असा उपक्रम घेत असताना नक्कीच या शहरातील नागरिकांना शासकीय योजनेचा लाभ मिळणार आहे. आम्ही वडगावातील सर्व नागरिकांना देखील आवाहन करतो की साधारणतः 8 दिवसाचा हा कॅम्प सुरू असताना ज्या ज्या नागरिकांना शासकीय योजनेचा विशेष करून आरोग्याच्या बाबतीत ज्या सुविधा आहेत त्या मिळवायच्या असतील तर आपण या योजनेचा लाभ घेण्याकरता फॉर्म भरून द्यावे. काही त्रुटी आहेत ज्यांचं आधार कार्ड रेशन कार्डला किंवा लिंक होत नाहीये त्या बाबतीत देखील संबंधित विभागाला तात्काळ सूचना देऊन ते देखील लिंक करून देण्याच्या बाबतीत तहसीलदारांनी या ठिकाणी आश्वासित केलेलं आहे. एक चांगलं काम करणारे आमचा मयूरदादा किंवा अबोलीताई असेल, मोरया प्रतिष्ठानचे माझे सगळे सहकारी असेल, हे सातत्याने वेगवेगळे उपक्रम घेत आहेत आणि त्यातच एक चांगला उपक्रम घेऊन नागरिकांना आरोग्याच्या सुविधेकरता ही एक चांगली उपलब्धता करून दिली. मी मनापासून त्यांच्या कार्याला शुभेच्छा देतो.
अण्णा, बबनराव भेगडे यांच्याशी आम्ही संपर्क साधला तर त्यामध्ये काही जे पदाधिकारी आहेत भाजपमध्ये गेलेले आहेत आणि शेवटी युतीचे आमदार म्हणून तुम्हीच आहात आणि बबनराव भेगडे स्वगृहातच थांबलेले आहेत आणि त्यांना आम्ही विचारलं की तुम्ही 6 महिने पक्षापासून दूर होता, तर ते म्हणले मी पक्षातच आहे. काय सांगाल या घडामोडीवर?
हे बघा, शेवटी राजकारणामध्ये संविधानानं प्रत्येकाला अधिकार दिलेले आहेत. कुणाला कुठल्या पक्षात जायचं, कुठल्या संघटनेत काम करायचं, परंतु मागच्या काही दिवसापूर्वी विधानसभेची निवडणूक संपन्न होत असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातल्या काही पदाधिकाऱ्यांनी वेगळी भूमिका घेतली होती, परंतु त्यातूनही मागील 5-6 महिन्यापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातील मावळ तालुक्यातील अजितदादांना मानणारे, पक्षाला मानणारे जे काही वडीलधारी आहेत, पक्षावरती प्रेम करणारे, दादांवरती प्रेम करणारे, ज्यांनी निस्वार्थी भावना ठेवली त्या सगळेजण या ठिकाणी पुन्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये परतलेले आहेत. परंतु ज्यांना पंचायत समिती, जिल्हा परिषद किंवा नगरपालिकेची उमेदवारी पाहिजे आणि ती उमेदवारी आम्ही देऊ शकत नाही, अशा व्यक्तींनी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केलेला आहे. मी पाहिलं जवळजवळ मला वाटतं 4-5 हजार कार्यकर्त्यांनी त्या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. दिल्या घरी सुखी राहा, परत इकडे काय फिरू नका.
मावळचे आमदार सुनील शेळके यांनी मोरया प्रतिष्ठानच्या वतीनं आरोग्य हमी प्रत्येकासाठी आणि तसेच शासकीय दाखले वाटप कार्यक्रम या ठिकाणी घेण्यात येत आहे. ज्येष्ठ नागरिकांना त्यांचे दाखले देण्यात येत आहेत. या ठिकाणी किशोर सातकर आहेत. काय सांगाल या उपक्रमाबद्दल?
वडगावचे नगराध्यक्ष मयूरभाऊ ढोरे यांच्या माध्यमातून हा उपक्रम या ठिकाणी वडगावच्या सर्व नागरिकांसाठी घेण्यात येत आहे. सर्व नागरिकांना या निमित्ताने आवाहन करतो की आपण या उपक्रमाचा सर्वांनी अधिकाधिक लाभ घ्यावा आणि या उपक्रमाच्या माध्यमातून खरंच मयूर भाऊंनी त्यांचं जे सामाजिक कार्य आहे ते सतत चालू ठेवलेलं आहे, त्याबद्दल त्यांना देखील या निमित्ताने शुभेच्छा.
या ठिकाणी पंढरीनाथजी ढोरे आहेत. काय सांगाल दादा कार्यक्रमाबद्दल?
या ठिकाणी मावळचे कुटुंब प्रमुख आदरणीय सुनील अण्णा शेळके यांच्या पावलावर पाऊल ठेवून वडगाव नगरीचे नगराध्यक्ष मयूरजी ढोरे हे सुद्धा गोरगरीब जनतेसाठी अहोरात्र काम करत असतात. गोरगरीब जनतेला आयुष्यमान भारत योजनेचा लाभ भेटावा आणि त्या माध्यमातून 5 लाखापर्यंतचा विमा या ठिकाणी मोफत देण्याचा हा संकल्प त्यांनी अण्णांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने केलेला आहे. तसेच अण्णांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने त्यांनी मोफत नेत्र तपासणी शिबिर किंवा वर्षभर अनेक स्तुत्य उपक्रम या ठिकाणी या मोरया प्रतिष्ठानच्या माध्यमातून आणि नगराध्यक्ष मयूर ढोरे यांच्या माध्यमातून राबवले जातात आणि वडगावची जनता या सर्व योजनांचा लाभ घेते, याचं सर्व आम्हा कार्यकर्त्यांना समाधान आहे.
वडगाव नगरपंचायतीचे कार्यक्षम माजी नगराध्यक्ष मयूरदादा ढोरे, दादा काय सांगाल या उपक्रमाबद्दल? किती दिवस चालू राहणार आहे आणि स्वतः मावळचे आमदार सुनील शेळके या ठिकाणी उपस्थित होऊन या उपक्रमाचं उद्घाटन केलेलं आहे?
आपल्या वडगाव शहरामध्ये मोरया प्रतिष्ठानच्या वतीनं आमदार सुनील शेळके यांच्या वाढदिवसानिमित्त हा उपक्रम आपण सुरू केलेला आहे. सुरुवातीला आपण 8 दिवस हा उपक्रम या ठिकाणी सुरू ठेवणार आहोत. आपल्या वडगाव शहरामध्ये असे अनेक कुटुंब आहेत की ज्यांना आरोग्याचे प्रश्न आहेत आणि ते आरोग्याचे प्रश्न सोडवत असताना आर्थिक उणीव भासते आणि आर्थिक अडचण दूर करण्यासाठी महाराष्ट्र शासनाच्या ज्या योजना आहेत, महात्मा फुले योजना असेल, वयोवंदना योजना असेल किंवा आयुष्यमान भारत कार्ड योजना असेल, या सर्व योजना आपण मोरया प्रतिष्ठानच्या वतीने या ठिकाणी राबवण्याचं काम सुरू केलेलं आहे. या ठिकाणी मान्य आमदार सुनील शेळके यांचं मार्गदर्शन आम्हाला या ठिकाणी लाभत आहे आणि त्याबद्दल या योजना चालू करण्यासाठी ज्या काही अडचणी असतील त्या अडचणी दूर करण्याचं आश्वासन आमदार साहेबांनी आम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. धन्यवाद.
तर या वडगाव नगरपंचायत हद्दीमध्ये काय सांगाल मयूरदादाच्या कामाबद्दल?
मयूर दादा म्हणजे आमच्या घरामध्ये ते एक अशी व्यक्ती आहे की जे आधारस्तंभ असं म्हणतात त्यांना, असं आहे ती व्यक्ती. त्यामुळे कधी पण रात्री अपरात्री आपण काही काम असेल त्यांच्याकडे आणि काही तक्रार असेल आपले त्यांच्याकडे घेऊन गेलो की ते लगेच आपले तक्रार सोडवतात. त्यामुळे आपला इतका आधार वाटतो. आता वयवंदन योजना कार्ड किंवा हे आधार कार्ड पाहिजे किंवा पॅन कार्ड पाहिजे, कुठल्या बाबतीमध्ये त्याच्याकडे गेले की ते कुठल्या गोष्टी नाही म्हणत नाहीत. त्याच्यामुळे आम्हाला वडगावकरांना एक फार मोठा आधार आहे त्यांचा. धन्यवाद.
अनेक महिला या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. काय सांगाल दादाच्या कामाबद्दल? काय नाव तुमचं?
छाया योगेश ढोरे. दादांनी बरेच कामं केलेली आहेत. बरेच महिलांसाठी ते सदैव तत्पर असतात. कुठलंही कार्य असलं दादांना फोन केला की दादा सदैव हाकेला उभे राहतात. असे हे मयूरदादा आहेत. आरोग्याच्या ज्या सगळ्या विभाग आरोग्य विभाग आहे त्यातली पण बरीचशी कामं किंवा बऱ्याच लेडीजला आयुष्यमान भारत योजना याचा पण आता दादांकडनं सहकार्य चालू आहे.
तर गेल्या अनेक वर्षापासून सामाजिक कार्य करणारे मयूरदादा ढोरे पद असो किंवा नसो पण जनतेच्या हाकेला ओ देऊन धावून जाणारं नेतृत्व आणि आज या ठिकाणी मावळचे कार्यसम्राट आमदार सुनील अण्णा शेळके यांचा वाढदिवस 20 ऑक्टोबर रोजी असतो. या वाढदिवसानिमित्त परिसरातील नागरिकांचे PAN card, Aadhaar card, ration card, driving licence, बाकी जे शासकीय दाखले आहेत, शासकीय योजना आहेत, या योजना राबवण्याचं काम या ठिकाणी केलं जात आहे. तर मोरया प्रतिष्ठानच्या वतीनं आरोग्य हमी प्रत्येकासाठी 5 लाख रुपयापर्यंत मोफत उपचार, आयुष्मान भारत प्रधानमंत्री योजना, महात्मा फुले योजना, आयुष्मान भारत वय वंदना योजना अशा अनेक योजनाचे कार्ड शासकीय उपक्रम या ठिकाणी राबवले जात आहे आणि या उपक्रमाला उत्स्फूर्त असा प्रतिसाद आहे. MAVAL 24 TAAS प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद.